मुख्यमंत्र्यांनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलेलं आहे. आज ते धाराशिवच्या दौऱ्यावर आहेत आणि यावेळी त्यांनी Maharashtra ची कुलस्वामिनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलंय. मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाची सुद्धा त्यांनी पाहणी केली आहे. गर्भगाभाऱ्याचीही मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ऐतिहासिक स्तंभ कलाकृतीचं अनावरण करण्यात आलंय. हे दृश्य आपण पाहतोय. स्तंभ कलाकृतीचं अनावरण मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री तुळजाभवानी चरणी लीन झालेलं पाहायला मिळाले. मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाची सुद्धा Devendra Fadnavis आंनी पाहणी केली आहे.
एक मिनिट, एक मिनिट सर, सर थोडा
थोडा.
महाराजांचंच नाव दिलं ना.
Zee 24 Taas.